आज भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानासाठी बकासुर सज्ज झाला आहे. बैलगाडी क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासुर. मित्रांनो, बकासुर येणार म्हणल्यावर सर्वांनाच आतुरता असते की बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे माराती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. त्यापैकीच एक बैलगाडी क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासुर. मित्रांनो, बरेच गेले बरेच मैदानी बकासूरला गुलाल भेटत नाही आणि पेडगावच्या मैदानात सलग 2 दिवस हार पत्करायला लागली. काय करणार, शेवटी नशीब हारलं म्हणावं लागेल. पण मित्रांनो, आज नक्कीच बकासूर या मैदानात गुलाल भेटेल, कारण चोराडेकरांचं बकासूरसाठी लकी मैदान आहे. जेव्हा जेव्हा या मैदानात पाहिलं आहे तेव्हा तेव्हा नक्कीच गुलाल केला आहे. आज बऱ्याच दिवसांची गुलालाची आतुरता संपेल का? तर मित्रांनो, बकासुर आपल्याला गट क्रमांक 47मध्ये तास क्रमांक 1वरती पाहताना पाहायला मिळेल. मित्रांनो, बघूया या गटामध्ये बकासूरला कसं स्पीड लागते आणि या गुलालासाठी बकासूरला साथ देणार आहे नातेपुतेकरांचा ब्लॅक टायगर गुरु. बघूया मित्रांनो, या गाडीला कसं स्पीड लागते. नक्कीच गुरुला आणि बकासूरला गट क्रमांक 47साठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गाडी पब्लिकने लागली तरी पण बघूया आज पब्लिक साथ देते का बकासूरला. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.